विद्यार्थ्यांच्या किंवा समाजावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचा आम्ही प्रतिकार केलो, तेव्हापासून अशोक भाऊ नेते आमच्यासोबत होते आणि त्यांनीसुद्धा भंडाऱ्याला जो फार मोठा मोर्चा झाला होता, बाबूरावजी मडावी, अशोक भाऊ नेते, प्रकाश भाऊ गेडाम, आमदार त्यावेळेस डॉक्टर नामदेव उसेंडी, नंदुभाऊ नरोटे, मी, आम्ही स्वतः आमच्या डोक्यावरती लाठी पडलेली होती. आणि त्यावेळेसपासून खऱ्या अर्थाने आदिवासीमध्ये एक संतापाची लाट उसळली होती. आणि तेव्हापासूनच पहिल्यांदा भाजपाने आमदार अशोकजी नेते यांना तिकीट जाहीर केली आणि भरघोस मताने त्यावेळेस निवडून आले. 10 वर्षे आमदार असताना परत पुन्हा त्यांना भारतीय जनता पार्टीने संधी दिली, मग पुन्हा खासदार झाले आणि 10 वर्ष खासदार ते राहिले. आणि त्याच्यानंतर समाजावर होणारा प्रत्येक गावामध्ये अन्याय अत्याचाराच्या विरोधामध्ये जेव्हा केव्हा आम्ही त्यांना हाक दिलं, त्या त्यावेळेस अशोकभाऊ नेते धावून आले. आणि म्हणून आम्ही त्यांना ह्या ठिकाणी आदिवासी समाजातर्फे आदिवासी विद्यार्थी संघ, महाग्रामसभा संघ, सरपंच संघटना, आम्ही सर्वांनी त्यांना पाठिंबा जाहीर केला. मला एवढंच सांगावं असं वाटते की आमच्यामध्ये असलेले अजय कंकडालवार हे आदिवासी विद्यार्थी संघामध्ये होते, परंतु त्यांना काँग्रेस पार्टीने लॉलीपॉप देऊन त्यांनी आपल्यामध्ये घेतलं आणि थोतांड म्हणून त्यांनी 1400 काही जे ग्रामसभांचा ज्यांनी पाठिंबा दिला, तो पाठिंबा थोतांड आहे. खऱ्या अर्थानं तेवढ्या ग्रामसभा जिल्ह्यामध्ये नाहीच आहे, कारण गोंडवाना विद्यापीठामध्ये मी संशोधन समितीमध्ये ग्रामसभांचा एक प्रतिनिधित्व करतो आणि म्हणून मी या ठिकाणी आपणास स्वइच्छेने आणि अभ्यासपूर्ण मी सांगतो की त्या परिसरामध्ये तेवढ्या ग्रामसभा नाही आहेत. हे स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी त्या काँग्रेस पार्टीला यांनी पाठिंबा दिलेला आहे.